नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
खो खो विभागीय स्पर्धेत शरद पॉलिटेक्निक विजेते. Inter Engineering Diploma Student Sports असोसिएशनच्या विभागीय खो खो स्पर्धेत शरद पॉलिटेक्निकच्या संघानं विजेतेपद पटकावलंय. स्पर्धेचं आयोजन यड्राव येथील शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पॉलिटेक्निकनं केलं होतं. स्पर्धेचं उद्घाटन एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी केलं. यावेळी श्री बागणे म्हणाले की पॉलिटेक्निकचे विद्यार्थी टेक्नॉलॉजीचे शिक्षण घेत असतात. खेळाकडे वेळ देण्याइतपत त्यांच्याकडे वेळ नसतो. तरी आपण सर्व विद्यार्थी खेळात सहभागी झाला आहात हे कौतुकास्पद आहे. खेळातून चुरस तसेच खिलाडू वृत्ती जागृत होते. त्यातून जीवनात यश मिळवताना त्याचा उपयोग होतो. खो खो स्पर्धेत जिल्ह्यातील चौदा महाविद्यालयाचे संघ सहभागी झाले होते. यामध्ये शरद पॉलिटेक्निकने विजेतेपद मिळवलं आहे, तर उपविजेतेपद महादेवराव वांद्रे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी चंदगड यांनी मिळवलं. कबड्डी स्पर्धेत सतरा संघ सहभागी झाले होते. यामध्ये अशोकराव माने पॉलिटेक्निकनं विजेतेपद तर उपविजेतेपद शासकीय तंत्रनिकेतन रत्नागिरी यांनी पटकावलं. खो खो व कबड्डी या दोन्ही स्पर्धेतील विजेते संघांची निवड आंतरविभागीय स्पर्धेसाठी झाली आहे. खो खो स्पर्धेचे पंच म्हणून कोल्हापूर जिल्हा खो खो असोसिएशनचे प्रमोद मकोटे व त्यांचे सहकारी, तर कबड्डी पंच म्हणून कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे बाळासू चव्हाण, धनंजय माने गावडे व सहकारी होते. स्पर्धेचं आयोजन क्रीडा विभाग प्रमुख व स्पर्धेचे समन्वयक प्राध्यापक शुभम भरमगोंडा, प्राध्यापक सोनाली पाटील यांनी केलं. यावेळी महाविद्यालयाचे डीन, विभाग प्रमुख प्राध्यापक मोहसिन मुलाना, प्राध्यापक निरंजन पोद्दार, प्राध्यापक बिपिन पाटील, प्राध्यापक प्रवीण कर्वे, विनायक रोकडे यांच्यासह क्रीडा कमिटी प्रतिनिधी यांचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.